नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओम दशरथे परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या Om's Academy या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागील भागामध्ये इयत्ता दुसरीची प्रश्नपत्रिका क्रमांक दोन ही आपण सोडवून पाहिली होती. आज आपल्याला इयत्ता दुसरीचीच प्रश्नपत्रिका क्रमांक तीन ही सोडवून पाहायची, जे की माझे ज्ञानामृत या पुस्तकामधील प्रश्नपत्रिका क्रमांक तीन आहे. तर चला मग पाहूयात. प्रश्न पहिला असा आहे, बडा रिकामी जागा पोकळ वासा ही म्हण पूर्ण करा. आज आपण श्रेयाच्या पुस्तकामध्ये सर्वच बघतो काय याच्यामध्ये नाम, सर्वनाम, व्याख्या आहेत. त्यानंतर आपण बघतो की म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत, समानार्थी शब्द आहेत, विरोधार्थी शब्द आहेत, घरदर्शक, पिल्लूदर्शक, शब्द समूहाबद्दल आहेत. अशाच पद्धतीचं या ज्या प्रश्नामध्ये जो प्रश्न दिला आहे ते प्रश्न आपण त्याच्याशी तुलना करून इथं उत्तर द्यायचंय. तर पहिला प्रश्न असा आहे, बडा रिकामी जागा पोकळ वासा ही म्हण पूर्ण करा. आज आपण जर त्या पुस्तकातील म्हण वाचल्या असतील तर नक्कीच इथं आपल्याला उत्तर मिळणार आहे. तर बघा, बडा दुकान पोकळ वासा हे होईल का? नाही. बडा घर पोकळ वासा ही म्हण पूर्ण होईल का? बरोबर आहे, कारण की बडा घर असते, बडा घर म्हणजे काय, मोठं घर, आणि पोकळ वासा आणि वास आणि कान हे होणार आहेत का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक दोन बडा घर पोकळ वासा याने ही म्हण काय व्हाली, पूर्ण व्हायली. म्हणून इथं घर हे आपला पर्याय क्रमांक दोन उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. नंतर बघा प्रश्न दुसरा, सर्वांचे म्हणणे ऐकून स्वतःला पटेल तेच करावे. इतरांचं सगळ्यांचं ऐकायचंय, फक्त आपल्याला स्वतःला पटेल तेच करायचं. यासाठी कोणती म्हण योग्य ठरेल किंवा योग्य येईल? बघा आता, ऐकावे मनाचे करावे जनाचे. इथं काय म्हणलंय, ऐकावं मनाचं करावं जनाचं, म्हणजे काय, आपण स्वतःच्या मनाचं ऐकून लोकांसारखं करावं असा याचा अर्थ होतो. आणि दोन नंबरला बघा, ऐकावे जनाचे करावे मनाचे. जनाचे म्हणजे कोणाचे, लोकांचे, आणि करावे मनाचे म्हणजे कोणते, स्वतःच्या मनाचं. म्हणून इथं पर्याय क्रमांक दोन ही म्हण आपल्याला लागू होते. सर्वांचे म्हणणे ऐकून स्वतःला पटेल तेच करावे, यासाठी कोणती म्हण योग्य ठरेल मग पर्याय क्रमांक दोन. कारण की सर्वांचं म्हणणं, सर्वांचं म्हणजे जनाचं आणि स्वतःला म्हणजे मनाला, सर्वांचे ऐकून स्वतःला पटेल तेच करावे या या अर्थाची म्हण होते ऐकावे जनाचे करावे मनाचं. पर्याय क्रमांक तीस, देश तसा वेश होत नाही आणि घरोघरी मातीच्या चुली, हे देखील आपलं मन होईल का? नाही. त्यासाठी पर्याय क्रमांक दोन ऐकावे जनाचे करावे मनाचे हे उत्तर आपलं अगदी बरोबर येणार आहे. तीन नंबरचा प्रश्न बघा, जेवेन तर रिकामी जागा नाही तर उपाशी ही म्हण पूर्ण करा. आज आपण बघा घरामध्ये आपली आई रागा रागा कधीतरी म्हणते, आपण जर कोणी रुसला असेल एखादा मला हीच वस्तू पाहिजे, आपण म्हणतो काय, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. इथं तेच म्हणलंय मग, जेवेन तर रिकामी जागा नाही तर उपाशी, म्हणजे जेवेन तर उपाशी होईल का इथं? नाही, कारण ऑलरेडी उपाशी दिलेलं आहे. ही म्हण होईल का? नाही. नंतर बघा, तेलाशी येईल का? जेवेन तर तेलाशी नाही तर उपाशी येईल का? नाही. लोण्याशी येईल का? लोण्याशी पण येणार नाही. इथं पर्याय क्रमांक चार येतो, जेवेन तर तुपाशी नाही तर उपाशी.
म्हणजे मी खाणार तर गुलाबजामुनच खाणार, दुसरं काही खाणार नाही, आहे का नाही. जेवेन तर तुपाशी नाही तर उपाशी, ही म्हण आपली एकदम बरोबर आहे, जे की पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आलेलं आहे. यानंतर बघा प्रश्न चौथा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती. आता काय करायचं, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायचे. चला मग बघूया. दाम करी काम, आता हे काय आहे, खालीलपैकी चुकीची जोडी. दाम करी काम म्हणजे काय, पैशानेच सर्व कामे साध्य होतात, हे काय आहे एकदम बरोबर आहे. दाम करी काम म्हणजे आपला जो पैसा असेल तरच आपण काही पण वस्तू खरेदी करू शकतो, कुठेही जाऊ शकतो, कुठेही येऊ शकतो. आणि पैसाच नसेल तर होईल का काही, काहीच होणार नाही. म्हणून इथं म्हण दिली दाम करी काम म्हणजे पैशाने सर्व कामं साध्य होतात, ही जोडी बरोबर आहे. आपल्याला ओळखायची चुकीची जोडी. चला दोन नंबरचा पर्याय वाचूया. इथं बघा, बडा घर पोकळ वासा, बडा घर पोकळ वासा म्हणजे काय, दिखाऊ मोठेपणा असणे म्हणजे बरोबर आहे. ही पण काय म्हणे अगदी बरोबर आहे. बडा घर पोकळ वासा म्हणजे दिखाऊ मोठेपणा असला पाहिजे आणि असतो सुद्धा. नंतर बघा, माकडाच्या हातात कोलीत मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, हे होईल का नाही, कारण की माकडाच्या हातात कोलीत म्हणजे मूर्खाला नको ते अधिकार देणे, हे त्याचं उत्तर होते. हे त्याचं उत्तर आहे का नाही. इथे येते मूर्खाला, मूर्खाला नको ते, नको ते अधिकार, अधिकार देणे हे या म्हणीचा अर्थ होतोय. कोणत्या, माकडाच्या हातात कोलीत म्हणजे मूर्खाला नको ते अधिकार देणे हे त्याचा अर्थ होतो. इथं अर्थ दिला माकडाच्या हातात कोली म्हणजे मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, तर हे उत्तर आपलं काय आहे, चुकीचं आहे. आपल्याला ओळखायचं तर चुकीची जोडी कोणती, तर ही चुकीची जोडी आपल्याला इथं पर्याय क्रमांक तीन मध्ये सापडलेली आहे. खाली बघा, अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे ऐपतीच्या मानाने खर्च करावा, ही देखील काय बरोबर आहे. आपल्याला ओळखायचं तर चुकीची जोडी, तर चुकीची जोडी कोणती आहे मग, माकडाच्या हातात कोलीत म्हणजे मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, हे त्याचं उत्तर आलेलं आहे. नंतर बघा पाचवा प्रश्न, भलत्याच ठिकाणी उपाय करणे या अर्थाची म्हण कोणती. आता भलत्याच ठिकाणी उपाय करणे म्हणजे नेमकं काय बघा, आता उदाहरणार्थ लागलंय हाताला आणि जखम झालेली हाताला आणि तुम्ही मलम लावायले पोटाला, असा त्याचा अर्थ होते. भलत्याच ठिकाणी उपाय करणे या अर्थाची म्हण कोणती, तर चला ओळखूयात. बघा एक नंबर, डोळ्यात केर कानात फुंकर, म्हणजे डोळ्यात कचरा गेला आणि तुम्ही कानात फुंकायले, तर ही म्हण आपली या अर्थाची म्हण बरोबर आहे का? भलत्या ठिकाणी उपाय करणे बरोबर आहे, कारण की काय झालंय, डोळ्यात कचरा गेला आपण कानात फुंकालो, म्हणून यासाठी भलत्याच ठिकाणी उपाय करणे याची म्हणीचा अर्थ होते डोळ्यात केर कानात फुंकर या अर्थाची म्हण ही आहे. दोन नंबर, बडा घर पोकळ वासा येईल का त्यासाठी? नाही. तीन नंबरला बघा, देश तसा वेस येईल का? नाही. आणि ऐकावे जनाचे करावे मनाचे हे देखील येईल का? नाही. म्हणून हे तिन्ही पर्याय काय आहेत, चुकीचे आहे. पर्याय उत्तर क्रमांक एक, डोळ्यात केर कानात फुंकर, इथपर्यंत उत्तर त्याचं येते. यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न सहावा, गाल यासाठी कोणता शब्द आहे? गाल, आता हा गाल आहे, गाल यासाठी शब्द कोणता आहे, तर चला बघूयात.
एक नंबरला चिक्स, दोन नंबरला स्किन, तीन नंबरला पाम आणि चार नंबरला लिप. आता बघा गाल यासाठी विचारले, मग लिप, लिप म्हणजे काय? ओठ. मग ओठ हा शब्द येईल का गालासाठी? नाही. दोन नंबर, तीन नंबरचा आहे पाम. पाम म्हणजे काय? तळवा, हा हाताचा तळवा, मग तळवा होते. मग हे चिक्स म्हणजे गाल म्हणजे येते का पाम? नाही. म्हणून हे देखील आपलं उत्तर काय आलेलं नाही. नंतर बघा स्किन, स्किन म्हणजे त्वचा, शरीरावरली त्वचा, पूर्ण बॉडीवरली आपल्या त्वचा, ती झाली स्किन. मग स्किन हे देखील गालसाठी शब्द आहे का? नाही. मग उरलाय काय पर्याय क्रमांक एक, ते म्हणजे चिक्स. आपण लहानपणापासून शिकत आलो की C S double E K S, cheeks म्हणजे काय? गाल. म्हणून गाल या शब्दासाठी एक नंबर पर्याय हे आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. नंतर दोन नंबर बघा, म्हणजे प्रश्न सातवा बघा, आपण काम कशाने करतो? आता तुम्हाला एखाद्याला सांगितलं, आपल्या आईने सांगितलं जाय बरं एक तांब्या भरून आण. आपण जातो, हाताने पकडतो तांब्या, पाण्यामध्ये बुडवतो आणि भरून घेऊन येतो. किंवा एखादी वस्तू आणायला सांगितलं, आपण काय करतो, हातामध्ये पकडतो आणि घेऊन येतो. मग इथं तोच विचार आहे, आपण काम कशाने करतो? एल ई जी एस एक नंबर, लेग्स, लेग्स म्हणजे काय? पाय. मग पायाने आपण काम करतो का? नाही. दोन नंबर बघा इयर, इयर म्हणजे कान, मग आपण कानाने काम करतो का? नाही. तीन नंबर बघा hands, H N D S, hands, hands म्हणजे हात, मग आपण हाताने काम करतो का रे? नक्कीच आपण हाताने काम करतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आलेलं आहे. एक नंबर लेग्स पण येत नाही, दोन नंबर इयर पण येत नाही आणि चार नंबरला आहे हार्ट, हार्ट म्हणजे हृदय, मग हृदयाने देखील आपण काम करतो का? नाही. म्हणून हे तिन्ही पर्याय चुकलेले आहेत. आपलं उत्तर आहे हँड्स. नंतरचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न, धड यासाठी कोणता शब्द येतो? धड, धड म्हणजे नेमकं काय? मग बघा एक नंबरला ट्रंक, दोन नंबरला ट्रक, तीन नंबरला लॅप आणि चार नंबरला बॅक. आता बॅक म्हणजे काय? पाठ. मग धडला येतं का बॅक? नाही. नंतर लॅप, लॅप म्हणजे काय? आपली मांडी, येईल का? नाही. ट्रक, ट्रक म्हणजे काय? आपण जे पाहतो तो वाहन, व्हेकल, ट्रक, ट्रक येईल का? नाही. तर धड म्हणजे मग काय? ट्रंक. म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. नंतरचा बघा प्रश्न नववा, छातीसाठी इंग्रजी शब्द कोणता? आता छाती, छाती म्हणजे काय? पोटाच्या वरचा भाग आणि आपल्या तोंडाच्या खालचा भाग म्हणजे छाती, इथून इथपर्यंतची. मग आपल्याला काय म्हणले? छातीसाठी इंग्रजी शब्द कोणता? मग छातीसाठी इंग्रजी शब्द कोणता? बघा finger, F I N G R, finger म्हणजे काय? बोट. हे उत्तर आहे का आपलं? मग नाही, हे पर्याय आपला कट झालाय. दोन नंबरला ट्रक, ट्रक म्हणजे व्हेकल आहे, हे देखील उत्तर आहे का आपलं? नाही. नंतर काय म्हणले बघा ट्रंक, ट्रंक म्हणजे काय? आताच बघितलं, ट्रंक म्हणजे काय? धड, हे देखील उत्तर आहे का आपलं? नाही. आणि चौथा उरलाय chest, C H S T, chest म्हणजे काय? छाती. म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आलेलं आहे, जे की छाती म्हणजेच चेस्ट असा त्याचा अर्थ होतो. नंतरचा बघा प्रश्न दहावा, तळहात यासाठी इंग्रजी शब्द कोणता? मी आता सांगितलं होतं इथं कुठे हे बघा, तळहात साठी शब्द कोणता? तर चला बघा, T H I G S thigh, thigh म्हणजे काय? मांडी. येते का उत्तर? नाही. नंतर बघा दोन number P M M palm, palm म्हणजे काय? तळवा. P L M palm, palm म्हणजे काय? तळवा. म्हणजे हे देखील आपले उत्तर अगदी बरोबर आहे, जे की तळहातासाठी आपण वापरतो पाम, पाम म्हणजे तळवा. हेअर, हेअर म्हणजे केस, उत्तर येईल का? नाही. आणि चौथं आहे गम, गम देखील उत्तर येईल का? नाही. म्हणून इथं पर्याय क्रमांक दोन P L M palm, palm म्हणजे तळवा किंवा तळहात असा त्याचा अर्थ होतो. नंतरच बघा अकरावा प्रश्न, आपणास चव कशामुळे कळते? आता आपण जेवण करतो, आपण जेवण केल्या केल्या सांगतो कारलं कडू आहे, आंबा गोड आहे, किंवा एखादं वरण एखादं तिखट झालं, आपण असं म्हणत असतो. मग ती चव नेमकी आपल्याला कशामुळे कळते ते आपल्याला बघायचं. जरा पर्याय वाचूया बघा. एक नंबरला टीथ, दोन नंबरला चीन, तीन नंबरला टूथ आणि चार नंबरला टंग. आता आपल्याला काय करायचं, पर्याय ओळखायचे. बघा T double E T H, teeth म्हणजे दात. दाताना आपल्याला चव कळते का रे? नाही. दाताना फक्त आपल्याला चावता येते, ऊस सोलता येतो, एखादा फळ चावता येते, जेवण करता येते. आपण जे काही जेवतो खातो त्याला चावण्याचं काम दात करत असतात. दोन नंबर चीन, चीन म्हणजे काय? हनुवटी. हे उत्तर येईल का आपलं? नाही, कारण की आपल्याला चव विचारले, चीनचा आणि चवचा काय अर्थार्थी संबंध आहे का? नाही. नंतर बघा टूथ, टूथ म्हणजे सुद्धा दातच आहेत, हे देखील उत्तर आहे का आपलं? नाही. मग चार नंबरला उरले tongue, T O U T O N G U tongue, tongue म्हणजे जीभ, जे की आपल्याला याच्यावर टेस्टी बड्स असतात. मी पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. टंग म्हणजे जीभ, जे की आपण कोणताही पदार्थ खाल्ला तर आपली जीभ आपल्याला काय करते, त्याची चव सांगते. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं अगदी बरोबर आलेलं आहे. नंतरचा प्रश्न बघा बारावा, आयब्रो हा शरीराचा भाग कुठे असतो? आयब्रो, आयब्रो म्हणजे काय? भुवया. भुवया ह्या कुठे असतात ते आपल्याला ओळखायचं. चला बघा, एक डोळ्यावर, दोन कानात, तीन हातात आणि चार पायात. आता बघा आयब्रोज, आयब्रोज म्हणजे काय? भुवया. मग भुवया नेमक्या कुठे असतात? बघा पायात असतात का? नाही. म्हणजे हा पर्याय येईल का आपलं उत्तर? नाही. दोन नंबर हातात, हातात असतात का भुवया आपल्या? नाही. हे उत्तर आहे का मग आपलं? नाही. त्यानंतर बघा कानात, कानात असतात का भुवया? नाही. हे देखील आपलं उत्तर चुकलेलं आहे. आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे डोळ्यावर. बघा ह्या काळ्या काळ्या जे दिसायल्यात ह्या काय आहेत? भुवया आहेत. ते कुठे असतात? आपल्या डोळ्याच्या वर असतात. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. नंतर बघा तेरावा प्रश्न, खालीलपैकी पायाचा भाग कोणता नाही? पायाचा भाग कोणता नाही म्हणले, पाय कळते ना तुम्हाला, पायाचा पूर्ण भाग कोणता आहे आणि इथे विचारलाय पायाचा भाग कोणता नाही, मग इथं नसणारा ओळखायचा आपल्याला, असणारा ओळखायचा नाही. चला बघा L A P lap, lap म्हणजे मांडी, पायाचा भाग आहे की नाही? आहे, म्हणून हे उत्तर आपलं बरोबर आहे. दोन नंबर नी, नी म्हणजे गुडघा, हे देखील पायाचा भाग आहे की नाही? आहे, हे देखील उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. तीन number foot, F W T foot, foot म्हणजे पाय, जे की आपण चप्पल किंवा बूट आपल्या पायामध्ये घालतो ते झाला फूट. आणि चौथा आहे जॉ, जे डब्ल्यू जॉ, जॉ म्हणजे जबडा. मग हे आपल्या पायाचा भाग आहे का रे? नाही, हे पायाचा भाग आपल्या नाही. बाकी हे सर्व आपल्या पायाचे भाग आहेत. फक्त जॉ, जॉ म्हणजे जबडा हे आपल्या पायाचा भाग नाही. म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आलेलं आहे. नंतरचा बघा प्रश्न चौदावा, थंड हवा सुटली आहे कशामुळे कळते? मी पाठीमागील व्हिडिओ देखील सांगितलं होतं, त्या प्रश्नपत्रिका क्रमांक दोन मध्ये हे प्रश्न विचारला होता. यामध्ये देखील हाच प्रश्न परत विचारण्यात आलेला आहे की थंड हवा सुटली आहे कशामुळे कळते? तर ते कशामुळे कळते बघा, एक फॅन, फॅनमुळे कळते का थंड हवा? नाही. त्यानंतर स्किन, स्किन म्हणजे त्वचा, नक्कीच स्किन न समजते की आपल्याला थोडंसं जाणवतंय ते मग स्किन हे आपलं उत्तर आलेलं आहे. हे फॅन आहे का? नाही. इयर, इयर म्हणजे कान, कानानं कळते का आपल्याला थंड हवा आली? नाही, कानानं आपल्याला आवाज कळतो, हे उत्तर देखील नाही. आईज, आईज म्हणजे डोळे, तर डोळ्यांना देखील आपल्याला थंड हवा जाणवली हे कळते का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक दोन स्किन, स्किन म्हणजे त्वचा, त्वचेला जराशी हवा लागली, गार लागो गरम लागो आपल्याला लागलीच ते समजते, म्हणून स्किन वरून आपल्याला थंड हवा सुटली असं आपल्याला ते जाणवते. नंतर बघा प्रश्न पंधरावा लास्टचा, याच्यामधला खालीलपैकी कोणता अवयव नाही? आता विचारले खालीलपैकी कोणता अवयव नाही. आता अवयव नाही म्हणले, अवयव म्हणजे आपली पूर्ण बॉडी आली, मग या पूर्ण बॉडीचे आपल्याला जे काही दिसायला ते आपले अवयव आहेत. मग यामध्ये आपल्याला पाहायचं की अवयव कोणता नाही. चला बघा, के एन डब्ल्यू नी, नी म्हणजे काय? गुडघा, अवयव आहे की नाही? आहे. दुसरं बघा P M palm, palm म्हणजे काय? तळवा, आहे की नाही अवयव? आहे. तिसरं बघा M I N D mind, mind म्हणजे मन. आणि चौथा आहे जे डब्ल्यू जॉ, जॉ म्हणजे जबडा. बघा जॉ देखील आहे, त्यानंतर पाम म्हणजे तळवा देखील आहे, के एन डब्ल्यू नी, नी म्हणजे गुडघा, हे देखील अवयव आहे. तर अवयव कोणता नाही? Mind, M I N D mind, mind म्हणजे मन, हा आपल्या शरीराचा कुठल्याही प्रकारचा भाग आहे का? नाही. तर चला विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका क्रमांक तीन इयत्ता दुसरीची प्रश्न क्रमांक एक ते पंधरा पूर्ण पाहिलेले आहेत. आपण पुढील व्हिडिओमध्ये जवळपास सोळा ते तीस पर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत. तरी जे कोणी नवीन विद्यार्थी माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटेल आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.